फायनली गाईज पोहोचलेलो आहे आम्ही. ना सोडली झेप घेतली आकाशी. गाईज भावूक झाले साईराम आपले, कारण की वारीचे एक क्षण असतात ना एकामेक.
बघा किती आहेत. तो सांबर आहे, या सर्व चटण्या आहेत. या चटणीमध्ये खोबरा मी तर पहिल्यांदा बघतो बाबा. हे बघ, डायरेक्ट आपल्याकडे डायरेक्ट टाकून देतो. यो प्रश्न तुला टाका तर टाका. ही लाल तांबड्याची चटणी असेल, ही चटणी कशाची काय माहीत नाही, नारळाची, ही पण खोबऱ्याचीच आहे. आता मी पण असं ताट सजवले प्रॉपर लेवलचा, आम्ही पण खाऊ टॉप लेवल, टॉपचा सजवले ताट. तर खाऊन तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो.
नमस्कार, साईमय सकाळ. तर मंडळी आजचा ब्लॉगची सुरुवात एकदम शांत प्रकारे आणि पालखी जवळून होत आहे, खूप भारी वाटतंय. पालखी पोचली आपली, आता फक्त 12 ते 15 किलोमीटरच्या आसपास आहे मंदिर. सो आता निघणार आहोत आम्ही 5 ते 10 मिनिटामध्ये. आणि दर्शन वगैरे घेतलंय मस्तपैकी. बघा सगळी मंडळी फोटो काढते पालखी जवळ इकडे. ओम साईराम. इकडे आपले बंधू वगैरे. सो चला आपण सुद्धा एक एक फोटो क्लिक करू शेवटचा. काय घेतो साईराम?
फोटो नाही काढलं, कारण की आजचा अंतिम दिवस आहे. आवरी दिवस आम्ही पालखी आणली.
7 दिवसाचे आमचे साई बंधू.
आमचे 8 दिवसाचे आहे, एक दिवस आम्हाला एक्स्ट्रा आहे.
तुम्हाला एक्स्ट्रा आहे, पण आम्ही 7 दिवसच ना. यावेळी जाम माझी खेचली गाईच, तुम्हाला सांगतो खूप जास्त खेचली आणि
काही नाही माझ्यावर साधा पोऱ्या कुठं भेटणार नाही.
तर साईराम मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आज भरपूर थंडी आहे, कारण की आता इथून चालायचं आहे शिर्डीला.
गाणी घ्या, गाणी गाणी घ्या, गाणी घ्या, गेला लवकर घे गाणी.
गाणी घे, गाणी घे,
बाबांचं घ्या लवकर, गाणी घे लवकर, घे गाणी लवकर घे, चल लवकर.
घे जल्दी घे, हात दुखतो माझा पण. चांगलं घे, ऐकलेलं नको घ्याव.
ओम नम.
तर गाईस आपला झालेला स्टोरेज फुल. मगाशी नितीन भाई आपला मस्त गाणी बोललेला, पण काय नाही होत. चला आता काय पटापट लगेच स्टोरेज थोडासा स्पेस 5 GBचा खाली केला, कारण की ब्लॉग टाकले नाही ना त्याच्यामुळे. ओम साईराम.
ओम साईराम. अरे ही सुरुवात आहे आपली.
नक्कीच सांगितलं मी पहिल्या ब्लॉगमध्ये.
ओम साईराम.
चला गाईस निघू जरा, पालखी तर निघाली पुढे. आता किती पहिला स्टॉप चहाचा होईल, मग नाश्त्याचा होईल, मग डायरेक्ट साई निवाऱ्यावरती जाऊन आराम असेल. त्याच्यानंतर पालखी पोहोचेल. पालखी पोहोचल्यानंतर तुम्हाला मी ना नंतर संध्याकाळी मंदिराचा एक्सप्लोर नंतर मंदिर नंतर बघायला भेटेल.
स्वर्ग सुखाचा प्रवास
कसा माहिती आहे विषय, मोबाईलच नेता येणार नाही, अलाउड नाही विषय असा, मग बॅगातच ठेवायला जायला लागेल.
अलाउड नाही ना आतमध्ये आपल्याला.
चला जेडी बाय काय बोलतो? जेडी बाय नेहमीचा डायलॉग झालेला आहे तुमचा, काय बोलणार?
काय बोलणार मी?
नितीन पाटील हे बघ गाईज, नितीन पण आलाय. नितीन परत गाणी बोल तोच वाला.
साईराम जरा 2 मिनिटं थांबा मला प्लीज.
मगाशी विषय झालता, जल्दी बोल नाही तर 2 मिनिटांनी थांबायला टाइम.
Sorry sorry.
मजा काय काम. ओ पालखी घ्यायची त्याला म्हणून घ्यायची.
त्याला पालखी घ्यायची.
चला राम. तर मंडळी पोचलो आहे आपल्या नाश्त्याच्या ठिकाणी आता. ओम साईराम, अमर साईराम. या शेवटचा दिवस आहे आज सगळ्यांना.
हे आमचे पावले शिर्डीचे चिटणीस आणि जे सर्व काही असते साई पदयात्रेचा ते मेहनत घेतात.
हा सोय सुविधा नक्की मॅनेज करतात, खूप आपल्याला सपोर्ट करतात
गणपती जेव्हा आपले स्टार्ट होतात तेव्हापासून ते आयोजन नियोजन सर्व काही
100%. आणि आता आम्ही पोहोचलो आहे नाश्ता करायला. आज काय नाश्ता आहे?
आणि हे आमच्या गावातले जय साईराम.
पोहे, मिसल पाव, पोहे पोहे आहेत. आज पोहेचा चुरा करूयात आपण जाऊन, <laughs> फुल चुरकांडा घालू. पोरा तयारच आहेत. अर्जुनची पॅन्ट वगैरे किती छान नाही, त्यांनी अल्टर कसने केले. कंचा टेलर होता काय माहित बाबा, टॉपचीच अल्टर केले. चला सोडून आलो देवा मी घरदार. फायनली गाईज पोचलेलो आहे आम्ही. ना सोडली झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली पुरी. भाई पोचलो, हे नाही शिर्डीला पोचलो. 7 दिवस चालून शिर्डीला पोचलो.
पोचलो.
हे 8 दिवस चालून पोचले, आम्ही 7 दिवस चालून पोचलो. मग ते 8 भाई ते एक दिवस पहिले आले, आपण एक दिवस नंतर पनवेलवरून आम्ही खोनीवरून जॉईंट होतो ना, असा विषय म्हणून मग लवकर.
हा, ते पनवेल वरून आलोय, आम्ही खोनीवरून आलोय, त्याच्यामुळे ते लवकर पोहोचले. विजय भव. शाला पण आहे.
काय खुशी आहे, काय ती खुशी. मग पहिल्यांदाच भेटल्या.
शिर्डीला आलोय, शिर्डीला आलो.
चला काय बारीक पोरांसारखा करते, काय पोर आहे.
हा
चला तर गाईज बघा आपल्या गावातली चिमुकली पोरं आल्या, ही सुग्याची दोघा पण इकडे बाबू. हे बघा सगळी जण आल्यात, गाववाली आल्यात आपली, आणखीन बऱ्याच गावातून आल्यात पोरं. आता आम्ही चाललोय पालखी आहे ना, पालखी आहे तिथे जेवायला. वाजल्यात 11:30 वाजल्यात आणि पोचतोय आम्ही आता मंदिराकडे जायचं आहे, जेवण वगैरे करून वाटतं, त्याच्यामुळे आम्ही थांबलो. झोपलेलो बऱ्याच वेळ, झोपलो ना, आंघोळ वगैरे केली. तर ती पोरं दिसली, पोरं ब्लॉग बनवू होता. बोला कसा करायचा आम्ही, आमच्या पोटा पाय देता तुम्ही काय साईराम. हा चला जाऊ का, चला गाईज. तर टेम्पो सुद्धा आली आपल्याला घ्यायला, आता रूमवर जाणार आहे आम्ही इथून. आणि दर्शन एक नंबर झाले आणि फोटो सुद्धा क्लिक केल्यात आणि जवळच आहे मंदिराच्या. तुम्हाला मंदिर सुद्धा दाखवतो इथून आणि नंतर सुद्धा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. आज संध्याकाळी प्लॅन आता असं झालाय की पिक्चर बघायला सुद्धा जायची तयारी आहे.
चला चला
आणि आपल्याला काय बघायला जायचं ते साईबाबाचा, साईबाबाचा काय आहे ते, हा
हा द्वारका हे आपला
काय यार, याला माहित नाही, मला माहित नाही, असून द्या. काहीतरी जायचं होता आम्हाला साई काहीतरी, साई तीर्थ, साई तीर्थ. एक तर पिक्चर नाही तर साई तीर्थ, दोन्हीतून एक काहीतरी करू. आणि आता मंदिराच्या इथला तुम्हाला थोडासा एक छोटेसे सिनेमॅटिक्स क्लिप दाखवतो. सो कंटिन्यू the blog आणि शेवटपर्यंत बघा, खूप जास्त धमाल मस्ती मजा असणार आहे. बाय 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 नाही, पुढे कंटिन्यू करा.
कोई खास खूबी नहीं है मुझ में मेरे साई, बस तेरे भक्ति का रंग है और कुछ पाने की तमन्ना नहीं है बाबा, जब तू मेरे संग है. बोलो ओम साई राम.
कुणाची कदर मी नव्हतं कुणात, मला आणलं जनात साईन बसवलं मानात, मला आणलं जनात बाबांनी बसवलं मानात. नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणा.
ओ साईराम, ओम साईराम. गाईज भावूक झाले साईराम आपले, कारण की वारीचे एक क्षण असतात ना, एकमेकाला पाया पडून आम्ही लांब करतो. कसं कोण दिसला की रस्त्यात त्याच्या पायाला हात लावल्याशिवाय आम्ही पुढे सुद्धा जात नाही. अशी आम्ही वारीची समाप्ती करत असतो दरवर्षी आणि सर्वजण भावूक होत असतात. बाबांच्या गाभाऱ्यात गेलो तेव्हा मी सुद्धा भावूक झालो, कारण की 7 दिवस चालून जेव्हा बाबांना बघतो ना, काहीतरी मनात ना वेगळीच एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी असते. नेक्स्ट लेवल. ए वाजवा रे भावानो, उतरा बेट. काय विषय अक्षय साईराम. तर बघू आता काय आता आमचा ठरलेला आहे ते होतो का आता, फक्त काय माहित. अरे काय बाबा, ए उतराचा तो नाही.
ए बाबा उतरू का आम्ही?
नाही तर वाचलं. ए तुझ्या चप्पली करा, ए चप्पल दे भावा पुमाची. काय थांबा गाईज, हे बघा सिटी साईराम रोज सकाळचे लवकरच आमची झोप खराब करायचे, पण त्यांच्यामुळे आम्हाला आंघोळ करायला भेटायची.
नायकी रे नायकी.
2 वाजता आंघोळीला जायचो आणि पण खूप जाम कष्ट आहेत भाई, खूप लवकर उठायचे सगळ्यांना, एकदम बेस्ट काम होता. हे बघा पालखी सुद्धा आता निघाले निवाऱ्यामध्ये, साई निवाऱ्यामध्ये. चला, आणि इकडे सगळी जण आम्ही मस्त एन्जॉय करतोय वरती. आणि एक गोड अशी शर्तींची आठवण झाली. आणि हे बघा ही सगळी तिकडची मंडळी आहे बाई, शर्तींची आठवण आली बाई. ओ जितू साईराम,
चला मस्त आम्हाला मजा आली.
मजा आली, बरं आला मला चांगलं द्या.
हो एकदम मजेत, मस्त आम्हाला चांगलं चांगलं मित्र भेटलं.
आमच्या नितीन सारखा एक गाणी पण होऊन द्या नितीन सारखा.
साई नाही आम्हाला मस्त साई सेवक साई बंधू सगळं आम्हाला भेटलं, लय मजा आली.
काय बोलता, बरं काय बोलता, बर.
हो सगळं आम्ही लय फुल एन्जॉय केला. हा मग तुझ्यावर काय? हा तोंड नीट ठेव. ए पण उभा वाईट बोलतोय.
अरे डायलॉग आहे.
ओ शिटी साईराम वाजवा शिटी.
बाईट देतो ना बोलतो काय कैसा करायचा
ओ शिटी वाजवा एकदा आणखी वाजून टाका.
हे साईराम आहेत ना, शिटीवाले साईराम आहेत आमचे.
टॉपची शिटी वाजवतात, टॉपची शिटी
बघा आवाज, बघा आवाज बघा. साईराम साईराम एकदा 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 वाजवा ना, आठवण पडेल तुमची शिटीची.
जाऊ दे घ्या. टॉपची शिटी वाजवली.
एक काम कर, रेकॉर्ड करून घे शिटीचा, उद्या सकाळी लाव, नाही तर आपल्या आठवण पडेल.
हा येस,
शिटी वाजली का नाही?
काय तुम्ही आवाज 2-3 दिवस तरी कानाला राहणार नाही.
2 वाजता, 2 वाजताच लावू. चला मग आता आपण निघू.
यो माझ्या मित्राशी अजून एक तो माझा मित्र.
चला आपली लस्सी घे टॉपची. यो टॉपचा आहे,
कसा वाटला रे तुला?
टॉपची बिर्याणी आहे.
आता आपल्या अध्यक्षांकडे चला,
टॉपची बिर्याणी खाणार तो.
अध्यक्षांकडे ये इथं
अध्यक्ष कुठे? ओ
ये.
काय करणार ना काय बोलणार काय. आजचा ब्लॉग काहीतरी वाटतं युनिक होला यावर्षी, नक्कीच युनिक झालेला आहे. तू मुलाखत घे भावा, मी तुझा कॅमेरामॅन बनतो आता. त्यांनाच वाटलं का जितू साईरामचा ब्लॉग आहे.
हे आमचे अध्यक्ष, या आमच्या पालखीचे अध्यक्ष दादा या.
येस,
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. मस्त आम्हाला सर्व सगळा व्यवस्थित झाला, पद्धतशीर कार्यक्रम केला दादानी.
पद्धतशीर कार्यक्रम केला, असाच कार्यक्रम करत राहा बस, हीच साई चरणी प्रार्थना आणि हीच अपेक्षा. जय साईनाथ, बोल जय बाप्पा की.
ओम साईराम जय.
मी बोललो गाईस, रूमवरती आलेलो, फ्रेश वगैरे झालो एकदम चकाचक आणि थोडाफार खाला पिला, मस्त आंघोळ केली, गरम पाणी शेकलो आणि निघतोय कुठेतरी. बघू आता, तुम्हाला सांगेल ना पिक्चर पिक्चर काय बघू आता काय बोलतात पोरं, नाही तर जेवायला तर जाऊच. चलो गाईस, तर जेवायला आलेलो आम्ही मॅगनेला. हे सर्वांनी मस्तपैकी बघा सगळे पब्लिक बसले. आम्ही पण काम काढला इथे, पण आमच्या लक्षात येत नाही ब्लॉग घ्यायचे. असून द्या खाताना काय इकडे जेवू आम्ही. आजचा जेवण जरा काहीतरी वेगळा झाला, बरा वाटला जरा. लय दिवसातले असं काही खायला भेटला. चव आली, चवली खाऊ खाऊन
काय सांगू बाबा रे बाबा.
एक नंबर लागतो, एक नंबर टेस्टी.
चवलेली आहे ना आणला, चवलेली आहे ना आणला बाई.
हा एक दिवसा चवली होती. बाकी आता उद्याचा उद्या बघू काय शूट करायचं ते. आता थोडीफार खरेदी करूनच निघतो इथून. गाईस तर आलेलो तेव्हा रूम एवढा सुंदर होता ना. शुभ सकाळ पहिले तर सगळ्यांना. मस्तपैकी 8 वाजल्यात आणि निघतो पुन्हा एकदा बाबांचा दर्शन घ्यायला आणि बाबांची आज्ञा घ्यायला. सो आज्ञा घेऊ आणि निघू घरी. सुखरूप प्रवास, खूप सुंदर प्रवास झाला. हे बघा प्रसारा, छान प्रकारे एकदम टॉप लेवलचा प्रवास झालेला. आता बाबांची आज्ञा घेऊ आणि घराच्या दिशेने निघू, कारण की आजचा 8वा दिवस आहे, घरापासून लांब आहे. चला बाबांचे तर दर्शन झाले. गाईस बाबांच्या शिर्डीला आलो.
फायनली परत एकदा चरण स्पर्श दर्शन घेतला आज. काल मस्तपैकी मधल्या लाईनीत होतो, आज चरण स्पर्श खूप छान वाटला, एकदम टॉपचं दर्शन घेतला. स्टोरेज मेन म्हणजे फुल झालंय म्हणून मधीतच आपले व्हिडिओ थांबतोय. या पे सुकून आहे भाई, या पे सुकून आहे, सगळे दुःख दर्द विसरून जातो भाई, मन तृप्त. सो आता प्रसादाची वाट बघतोय, प्रसाद बोलतो अर्ध्या तासात येईन म्हणून थांबलो इथे, जरासं फोटो काढतो. काहीच नाश्ता करायला आलोय शिर्डीमध्ये, एकदम स्पेशल ठिकाणी आलोय, फेमस हॉटेल आहे शिर्डीमधला नाश्त्यासाठी.
सगळे फेमस हॉटेल,
हे बघा चटण्या बघा किती आणल्या, इडली वडा आणि आम्ही south Indian old dish south त्यांचा चिन्नारा हॉटेल.
सगळे फेमस आहे चिन्नारा हॉटेल.
तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता, तसं आम्ही टेस्ट करून सांगतो, टेस्ट सांगायची गरज नाही कारण की इथे साऊथ इंडियन डिश मागवल्यात आम्ही सर्वांनी. पण इथे चटण्या बघा किती आहेत, यो सांबर आहे, या सर्व चटण्या आहेत. चटणीमध्ये खोबरा मी तर पहिल्यांदा बघतो बाबा. हे बघ डायरेक्ट आपल्या इकडे डायरेक्ट टाकून देतो, यो पर्सनली तुला टाका तर टाका. ही लाल तांबट्याची चटणी असेल, ही चटणी कशाची काय माहीत नाही, नारळाची, ही पण खोबऱ्याचीच आहे. अरे बाबा चटण्या तरी किती, यो वडा बघा किती मोठा आहे एकदम.
सगळ्यात बेस्ट
आता टेस्ट करून सांगतो काय तुम्हाला, बादशाह एकदम टॉपचा.
इडली खाशील ना, इडली भाषा.
<laughs> कोणी आणले रे टॉपचा डायलॉग बंद करा, बस झाला, वैतागला आले दिसच्या. बघा आता यो ही चटणी घी, यो मला माहित नव्हतं, यात नेला वाटतं उचलून नाही ना, तो बघा यो घी आहे, मला वाटली चटणी, यो घी. हा ही अशी चटणी विटणी फुल लावली याच्या इडलीला न. मग आता काय कार्यक्रम चालू, मी पण असं ताट सजवले प्रॉपर लेवलचा, आम्ही पण खाऊ टॉपचा सजवले ताट.
हा टॉप लेवल.
तर खाऊन तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो इडली, कारण की मला पहिले मोस्ट आवडणारी वस्तू आहे. इथे खोबरा बी लावलं का इडलीला तुझ्या?
गोर खोबरा रे, गोर खोबरा यो.
सगळ्या चटण्या घेतो, सगळ्या चटण्या घेतो सगळ्या.
घरी जाऊन ब्लॉग टाकला तुला खरंच मारतो.
लाजवाब लाजवाब. आता थोर घेतो नुसती टॉपची. काहीच नाश्ता करून निघालोय आहे आम्ही आता हॉटेलला जायला. मस्त हे बघा रिक्षामध्ये 6 जण बसल्या, 6 तर नॉर्मल आहेत, 8 बी बसू शकतो आम्ही. एवढा टॅलेंट नक्कीच आमच्याकडे. काल 12 गेलो जेवायला, पण ते व्हिडिओ घेतला नाही, जरा गडबड होती स्टोरेजची आपल्या. एक नंबर टॉपचा नाश्ता होता, जास्ती नाही. बिल किती झालं असेल ना, 540 रुपये. एक एक इडली वड्यानंच पोट भरला. आणि त्यानं आम्ही मसाला डोसा मागवलेला, चटण्या 10 चटण्या. अरे मजाक आहे का, मजाक चालू नाही, 10 चटण्या कुठे बाबा. आता बस केलेली आहे आम्ही, बसमध्ये बॅगा टाकायच्या आणि थेट घरी जायचं आहे. जाता आता काय होईल घडामोडी त्या दाखवेल बस. मग आपला वारीचे ब्लॉग समाप्त. Guys back to home. आला गावात आला गोला.
काय पाहिजे बायाला मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार. हे सोन्याचे नांदन माझ्या बाया खायल्या घार गे, बाया खायल्या घार मागतान सोन्याचा हार गे.
गाईस, तर शिर्डीवरून आलो आणि स्टोरेज आपला अख्खा फुल होता, त्याच्यामध्ये ब्लॉग एंड करायला नव्हता भेटला. सो गाईस, शिर्डीची वारी समाप्त झालेली आहे आणि ब्लॉग कसे वाटले तुम्हाला सर्व कमेंटमध्ये सांगा. आणि याच्या पुढचा ब्लॉग आपल्या आई माऊलीच्या पालखीचे येतील. एकवीरा आईची पालखी 2 जानेवारीला निघणार आहे. सो ते ब्लॉगसुद्धा बघा आणि आता हे ब्लॉग एन्जॉय करा थोडे दिवस, कारण की काय आता 4-5 दिवसच राहिलेत गॅप, लगेच ब्लॉग येतील. So subscribe to my channel आणि बेल आयकन प्रेस करा, कारण की नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील. बाय बाय, भेटूया अशाच ब्लॉगमध्ये. जय साईनाथ.